श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दारिद्र्य आणि दुःखाचा नाश करणाऱ्या भगवान शिवाची अत्यंत पवित्र कथा ऐकवणार आहे, ज्याचे वर्णन शिवपुराणातही आढळते. आणि असे म्हणतात की जो कोणी प्रामाणिकपणे ही कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत खऱ्या मनाने ऐकतो त्याच्या घरी गरिबी कधीच येत नाही. ही कथा ऐकल्यानंतर आजारी व्यक्तीला त्याच्या सर्व रोगापासून आराम मिळतो. आणि या कथेद्वारे आम्ही तुम्हाला हे देखील सांगणार आहोत की श्रावणामध्ये भगवान शिवाच्या कथा ऐकून कोणाला यश मिळते. त्यामुळे ही कथा आपण सर्वांनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐकावी ही मनापासून विनंती आहे. जर कोणीही भगवान शिव आणि माता पार्वतीची ही कल्याणकारी कथा ऐकली तर त्याची भगवान शंकरावरील भक्ती शतपटीने वाढते. जर तुम्ही भगवान शिवाचे भक्त असाल तर तुम्ही भगवान शिवाचा अनादर करू नका. ही पवित्र कथा सुरू करण्यापूर्वी जर तुम्हाला तुम्हा सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर कृपया करून व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की लिहा. भगवान भोलेनाथ तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील आणि तुमच्या कुटुंबावरील तुमच्यावरील सर्व संकटे नष्ट करतील. चला तर मग या शक्तिशाली पवित्र कथेला सुरुवात करूया. एक पंडित त्याच्या पत्नी आणि मुलासोबत राहत होता. त्याच्या मुलाचे नाव सोमनाथ होते. तो पंडित रोज सकाळी उठून आंघोळ करून तुळशीच्या रोपाला पाणी घालत असे आणि रोज त्या शहरातील सर्व घरोघरी जाऊन कथा सांगत असे. पण त्या पंडिताने केलेली ही सर्व कामे त्याच्या पत्नीला अजिबात आवडत नसायची, कारण त्या पंडिताची पत्नी अनेक वर्ष भगवान भोलेनाथाची पूजा करायची आणि श्रावण महिन्यामधील सर्व सोमवारी व्रत ठेवायची. मात्र हे सर्व करूनही त्यांना गरिबाचा सामना करावा लागला. त्यामुळे पंडिताच्या पत्नीला भगवान भोलेनाथाचा खूप राग आला आणि त्यांनी त्याची पूजा करणे बंद केले. त्याचप्रमाणे पंडित तरुण होता तोपर्यंत भगवान भोलेनाथाची कथा सांगून किंवा पूजा अर्चा करून कुठून तरी मिळवणाऱ्या पैशातून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असत. मग एके दिवशी पंडिताची पत्नी पुन्हा भगवान भोलेनाथाची पूजा करू लागते. ती मनात विचार करून भगवान भोलेनाथाची पूजा करायची की एक दिवस नक्कीच येईल जेव्हा माझं सर्व इच्छा पूर्ण होतील. आणि ती मनातल्या मनात स्वतःलाच शिवा देऊ लागली की आपण असे कोणते पाप केले आहे ज्यामुळे आपल्याला इतकी गरिबी सहन करावी लागली.
आता हळूहळू पंडित आणि त्याची पत्नी दोघेही खूप म्हातारे झाले होते आणि आता पंडिताच्या अंगात एवढी ताकदही उरली नव्हती की कुठल्याही शहरात जाऊन भगवान भोलेनाथाची कथा सांगता आणि ऐकता येईल. आता पंडितसुद्धा सतत आजारी राहू लागले, कारण त्यांना अनेक रोगाने घेरले होते. घर चालवायचं कोणीच नव्हते, त्यामुळे पंडितसुद्धा चिंतित राहू लागले. हळूहळू त्यांच्या घरात काहीच उरले नाही. त्याला उदरनिर्वाहासाठी संघर्ष करावा लागला. तेव्हा पंडिताची पत्नी खूप रागावते आणि भगवान भोलेनाथाची पूजा थांबवते आणि आपल्या पतीला म्हणते, आपण दोघे किती दिवस भगवान भोलेनाथाची पूजा करत राहणार आहोत, कारण शिवशंभूची आराधना करता करता आम्ही दोघेही खूप म्हातारे झालो आहोत. पण तरीही आम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणात उपासना करूनही काही फळ मिळालेले नाही. आम्ही इतक्या गरिबीशी झगडत आहोत, आमची गरिबीही दूर झाली नाही. आपण पूर्वीपेक्षा अधिक गरीब झालो आहोत. पूर्वीच्या गोष्टी ठीक होत्या, पण आता आपल्याला प्रत्येक छोट्या गोष्टीसाठी रडावे लागते. त्या पंडिताची पत्नी पुढे त्या पंडिताला म्हणते, हे नाथ, मी मूर्ख आहे. मी एकदा भगवान भोलेनाथाची पूजा करणं थांबवलं आणि पुन्हा पुन्हा सुरुवात केली. श्रावणाच्या सर्व सोमवारी ना दिवस पहिला ना वेळ पाहिली. मी दिवसेंदिवस भगवान भोलेनाथाची पूजा केली आणि उपवाससुद्धा केला. रोज तपश्चर्या करून शरीर कमजोर केले. नंतरही हे सर्व करून मला काही फळ मिळाले नाही. आणि आता तुम्ही शिवलिंगावर जलार्पण करत आहात. शिवलिंगावर रोज जलार्पण केल्यास तुमचा शिव काय देणार आहे तुम्हाला? पत्नीचे म्हणणे ऐकून पंडित तिला काहीच बोलले नाहीत, कारण त्याचा प्रिय भगवान भोलेनाथावर पूर्ण विश्वास होता. दुसरीकडे त्यांचा मुलगा सोमनाथ अजूनही शिक्षण घेत होता आणि काही दिवसातच त्याचे शिक्षण पूर्ण झाले. शिक्षण पूर्ण करून तो आपल्या घरी परतला आणि जेव्हा त्याने आपल्या आई आणि वडिलांना दुःखात पाहिले तेव्हा त्याने आपल्या भविष्याचा फारसा विचार न करता आपल्या आईवडिलांची सेवा करण्यास सुरुवात केली. त्याचे सर्व हृदय त्यांच्या आईवडिलांच्या प्रेमाने भरले होते. त्याने आनंदाने त्यांच्या आईवडिलांचा सर्व इच्छा पूर्ण करायला सुरुवात केली आणि घरातील सर्व जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली. आपल्या आईवडिलाप्रमाणेच त्यांनी शहराशहरात जाऊन भोलेनाथ भगवानात भोलेनाथाची कथा सांगायला सुरुवात केली आणि कथा कथन करून मिळालेल्या पैशातून कुटुंबाचा उदरनिर्वाह सुरू केला.
अशीच बरी वर्ष बरीच वर्ष निघून जातात. पण एके दिवशी त्या शहरातील प्रसिद्ध शिव मंदिरात प्रार्थना केल्यानंतर सोमनाथ तेथे उपस्थित शिवभक्तांना भगवान भोलेनाथाची पवित्र कथा ऐकायला लावतो आणि म्हणतो की जो कोणी भगवान भोलेनाथाची ही पवित्र कथा ऐकेल तोच खरा भक्त होईल. जो भक्त या कथा मनापासून ऐकतो भगवान भोलेनाथ त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. सोमनाथ ही गोष्ट जेव्हा भक्तांना सांगत असतो तेव्हा त्याच मंदिरात त्या नगराचा राजा देखील आलेला असतो आणि ही गोष्ट तो राजा ऐकतो आणि सोमनाथाला म्हणतो की आजपासून तुम्ही माझ्या राजकन्येला रोज भगवान भोलेनाथाच्या कथा ऐकायला लावणार का? कारण मला माझ्या मुलीला चांगला वर मिळावा अशी माझी इच्छा आहे आणि त्यासाठी मी तिला रोज तुला रोज दक्षिणा भरपूर देईन, पैसे देईन. राजाचे असे बोलणे ऐकून सोमनाथला खूप आनंद होतो आणि तो राजकन्येला रोज कथा ऐकायला तयार होतो. त्यानंतर राजाने सोमनाथाला आपल्या राजवाड्यात रोज राजकन्येला गोष्टी सा ऐकावयाला लावल्या आणि त्या पैशातून तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करू लागला. पण सोमनाथच्या आईला ही गोष्ट आवडली नाही आणि तिला तिच्या मुलाच्या भविष्याची काळजी वाटत होती, म्हणून तिला रोज याची खूप काळजी वाटू लागली होती. मग एके दिवशी पंडिताची पत्नी आपल्या पतिदेवांना म्हणते, मला माझ्या मुलाच्या भविष्याची चिंता आहे, कारण आमचे आयुष्य कसे तरी कमी झाले आहे, परंतु मला आमच्या मुलाच्या भविष्याची, आमच्या मृत्यूनंतर त्यांचे काय होईल आणि आमच्या भक्तिपूजेची चिंता आहे. आपला मुलगा रोजच्या महालातून जे काही दौलत घेऊन येतो त्या धनाने आपल्या कुटुंबाचे पोट भरते, पण बाकीचे सर्व मनोकामना कशा पूर्ण होऊ शकतील? आता काय आपण फक्त पोट भरण्यासाठीच जगायचं का? मैत्रिणींनो, जेव्हा ही गोष्ट माता पार्वतीने यांनी ऐकली तेव्हा माता पार्वती त्वरित भगवान भोलेनाथ यांच्याकडे पोहोचले. तेव्हा भगवान भोलेनाथजींनी विचारले, हे देवी पार्वती, आज तू खूप चिंतित दिसत आहेस. तेव्हा माता पार्वती जी भगवान भोलेनाथांना म्हणाली, हे शिव शंभो, तू त्रिकाल शक्ती आहेस, तुला सर्व काही माहिती आहे, तरीही अजूनही हा प्रश्न विचारत आहेत. चला मी सांगू का मी इतका चिंतित आहे? माझ्या चिंतेचे कारण हे आहे की पंडित आणि त्याची पत्नी, तुम्ही या पती पत्नीची परीक्षा का घेत आहात? हे पंडित तुझे प्रखर भक्त आहेत, पण तुम्ही त्यांचे जीवन फक्त अडचणीने भरले आहे. तुम्ही त्याला त्याच्या पूजेचे फळ दिले नाही. म्हणून मी तुमच्या तुम्हाला विनंती करते की आता तुम्ही त्याच्या जीवनाची काळजी घ्या.
अन्यथा पुजारी आणि त्याची पत्नी तुमची पूजा करणं थांबवतील आणि तुमच्यावरचा त्यांचा विश्वास पूर्णपणे कमी होईल. आणि माता पार्वतीचे हे सर्व शब्द ऐकून भगवान भोलेनाथ माता पार्वतीला म्हणतात, हे देवी पार्वती, काळजी करू नकोस, कारण त्या ब्राह्मणाच्या सौभाग्याचे बीज आम्ही पेरले आहे. आम्हा दोघांना त्या पंडिताच्या घरी जायचे आहे आणि आम्हाला पृथ्वीवर शिवलीला करायची आहे. असे म्हणत भगवान भोलेनाथजी माता पार्वतीसह पृथ्वीकडे निघतात आणि पृथ्वीवर आल्यावर दोघेही ऋषीचे रूप धारण करतात. साधूचे रूप धारण करून ते पंडिताच्या घराजवळ पोचतात आणि मोठ्याने त्या पंडितला हाक मारतात, अलख निरंजन, घरात कुणी आहे का? हा आवाज ऐकून तो वृद्ध झालेला पंडित धावत येतो आणि म्हणतो, हे मुनिवर, तुमचे स्वागत आहे. मला सांगा, मी तुम्हाला कशी मदत करू? मग भगवान भोलेनाथ ऋषीच्या रूपात त्या पंडिताला म्हणाले की आम्हाला आज रात्री तुमच्या घरी आराम करायचा आहे. तेव्हा तो वृद्ध पंडित मनात विचार करतो की हे तर आमचे पाहुणे आहेत, मी त्यांना नकार देऊ नये, कारण त्याला वाईट वाटेल तर तो माझ्यासह माझ्या संपूर्ण कुटुंबाला शाप देऊ शकतो. पण माझ्या मुलाला कसे तरी पैसे मिळतात म्हणून मी त्यांचे स्वागत कसे करणार? माझा मुलगा खूप कष्ट करून, खूप मेहनत करून रोजच्या रा राजाच्या राजकन्येला कथा सांगून मिळेल ते थोडेफार धन घेऊन घरी येतो आणि त्याच्या आईवडिलांचे पोट भरतो. आता आमच्याकडे काहीच शिल्लक राहिले नाही. मी यांचा पाहुणचार करू तर तरी कसा? मी आता यांचे जेवण कशा प्रकारे बनवू? मला समजत नाही. पंडित मनातल्या मनात बोलू लागला, हे मुनिवर, माझा मुलगा एक राजाच्या मुलीला भगवान भोलेनाथाच्या कथा सांगू आमच्या तिघांचं पोट कसं तरी भरतो. त्यामुळे मी खूप प्रयत्न करून फक्त एक वेळच्या जेवणाची सोय करू शकतो. ही गोष्ट ऐकून साधूचं रूप घेऊन आलेल्या भोलेनाथांनी त्या वृद्ध पंडिताच्या हातात एक पात्र दिले आणि त्यांना म्हणाले की आजपासून तुमच्या पत्नीला या पात्रामध्ये जेवण करायला सांगा, त्यामुळे आपल्या सर्वांसाठी भोजन तयार होईल. साधूंनी सांगितल्याप्रमाणे त्या पात्रामध्ये सर्वांच्या भोजनाची तयारी होती. हे सर्व दृश्य पाहून ते तिघेही खूप आश्चर्यचकित झाले आणि चिंतामय देखील झाले होते. प्रेमळ भक्तांनो, त्यांच्या दुसऱ्या दिवशी सोमनाथ राजकन्येला कथा ऐकण्यासाठी जायला निघताच निघालाच होता. तेवढ्यात साधूचे रूप धारण केलेल्या भोलेनाथजींनी सोमनाथाला विचारले, हे पत पुत्र, तू कुठे जात आहेस? तेव्हा सोमनाथांनी म्हण त्यांना सांगितले, हे ऋषी, मी आता या नगरीच्या राजाच्या कन्येला कथा ऐकवायला जात आहे. तेव्हा साधूचे रूप धारण केलेले भोलेनाथ सोमनाथाला म्हणाले, हे पुत्र, आज जेव्हा तू राजकन्येला कथा ऐकायला जाशील तेव्हा तू तिला विचारशील की तिची कोणती इच्छा पूर्ण होण्यासाठी ती प्रतिदिन भगवान भोलेनाथाची कथा ऐकते. अशा प्रकारे सोमनाथ राजवाड्यात पोहोचतो आणि राजकन्येला कथा ऐकायला सांगतो. साधूने सांगितल्याप्रमाणे सोमनाथ राजकन्याला एकच प्रश्न विचारतो की तुझी कोणती इच्छा पूर्ण व्हायची बाकी आहे? तेव्हा राजकन्या सोमनाथाला म्हणते, माझी ही इच्छा पूर्ण व्हावी म्हणून मी रोज भगवान भोलेनाथाच्या कथा ऐकते, जेणेकरून मला असा वर मिळावा की ज्याची सर्व नगरात चर्चा होईल, ज्याच्या डोक्यावर चंद्रसूर्य असतील आणि त्यांचे नशीब इतके चांगले असेल की त्यांच्या घरी कोणत्याही गोष्टीची कमतरता नसेल. त्याने अशी लग्नाची मिरवणूक काढावी की आजपर्यंत अशी मिरवणूक कोणाचीच निघाली नसेल. राजकुमारीचे हे शब्द ऐकून सोमनाथ घरी परतला आणि ऋषीचे रूप धारण केलेल्या भगवान भोलेनाथांना सर्व गोष्टी सांगतात. तेव्हा भगवान भोलेनाथ सोमनाथला म्हणतात, हे राजकुमारी, हे बेटा, ठीक आहे. आता दुसऱ्या दिवशी जेव्हा तू राजकुमारीला कथा ऐकायला जाशील तेव्हा पुन्हा तोच प्रश्न विचार. जर राजकन्येने तुला कालच्या गोष्टी सांगितल्या तर तू त्वरित तिला सांग की तुला पाहिजे तो मीच आहे आणि तिथून तिथून पळून जा. तेव्हा सोमनाथ ऋषींच्या रूपात असलेल्या भगवान भोलेनाथजींना म्हणाले, हे ऋषी, मी गरीब पंडित आहे आणि त्या त्या नगराच्या राजाची मुलगी आहे. आमचे लग्न कसे होणार आणि तिने दिलेल्या दक्षिणेवर माझे घर चालते. पण जेव्हा राजाला कळेल की माझ्यासोबत या गरीब मुलासोबत त्याच्या मुलीचे लग्न करावायचे आहे तेव्हा तो मला माझ्या सर्व संपूर्ण कुटुंबासह मृत्यूदंड देईल. म्हणून मला क्षमा करा, कारण मी हे करू शकत नाही. सोमनाथचे म्हणणे ऐकून भगवान भोलेनाथजी ऋषीच्या रूपात सोमनाथाला म्हणाले, हे बेटा, ठीक आहे, आम्ही तुम्हाला या क्षणी संपूर्ण कुटुंबासमवेत अभिशाप देऊ. या प्रकारे त्या साधूच्या चमत्काराने सोमनाथ आधीच खूप घाबरला होता. आता पुन्हा त्याच्याकडून असे शब्द ऐकून तो आणखीनच घाबरला आणि त्याच्या मनात विचार सुरू झाला की राजानंतर का होईना माझ्या कुटुंबाला आणि मला मृत्यू देईल आणि आता हे साधून मला आणि माझ्या कुटुंबाला अभिशाप द्यायला ला बसेल बसले आहेत. यापेक्षा मी या साधूचे ऐक पहिलं ऐकतो, कधी ना कधी जीव जाणारच आहे. असा विचार करून त्याने आधी त्यांना आश्वासन दिले की तुम्ही सांगितलेल्या गोष्टी मी करायला तयार आहे. आणि राजवाड्यात जाऊन सोमनाथाने राजकन्येला परमेश्वराची कथा ऐकायला लावली. सोमनाथांनी महालात पोहोचल्यावर राजकन्येला भगवान शिवासोबत भोलेनाथसोबतची कथा सांगितली आणि तोच प्रश्न आज पुन्हा विचारला. तेव्हा राजकन्येने पुन्हा तेच उत्तर दिले जे तिने पहिल्या दिवशी दिले होते. मग साधूचे रूप धारण केलेल्या भोलेनाथांनी सोमनाथाला जे बोलावायचे होते ते सोमनाथ राजकन्येला बोलला आणि तिथून निघून गेला. सोमनाथाच्या अशा बोलण्याने राजकन्येचा राजकन्येला खूप राग आला आणि तिने लगेचच तिच्या दाशीला बोलवले आणि ही गोष्ट तिच्या कानावर घातली आणि म्हणाली, हे सर्व गोष्टी तू माझ्याकडून. ही गोष्ट राजाला समजल्यावर राजा देखील क्रोधित झाला आणि त्याने आपल्या मुलीला विश्वास दिला की याची शिक्षा निश्चितच त्या सोमनाथाला भोगावी लागेल. मग राजाने पटकन आपल्या मंत्र्यांना दरबारात बोलावून घेतले. त्यांच्याशी चर्चा सुरू केली. तेव्हा त्यांचा मुख्यमंत्री राजाला म्हणाला, राजा, याने फाशीच्या लायकीचा गुन्हा केला आहे, पण तो विद्वान आहे. कारण जर तुम्ही त्याला फाशी दिली तर तुमच्यावर ब्राह्मण हत्येचे गंभीर पाप असेल. म्हणून आम्ही पण वेगळी शिक्षा दिली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला ब्राह्मणाच्या हत्येचे गंभीर पाप वाटू नये. बराच वेळ झाला तेव्हा राजाने आपल्या काही सैनिकांना बोलावून घेतले, सांगितले की त्या पंडिताच्या घरी जाऊन सांगा की राजासाहेब आपल्या मुलीचे लग्न तुमच्यासोबत करायला तयार आहे, पण त्यांच्या काही अटी आहेत ज्या तुम्ही पूर्ण करू शकता आणि शकला नाही तर ते तुम्हाला सर्वांना मृत्यू देतील. राजासाहेबांची पहिली अट होती की लग्नाच्या मिरवणुकीत सर्व मिरवणुकीतली पाहुण्यांसाठी गावातील सर्व घरे रिकामी नाही पाहिजे. दुसरी अट म्हणजे लग्नात आलेल्या पाहुण्यांचा स्वागतासाठी तयार केलेले अन्नपदार्थ कोणत्याही प्रकारे वाचले नाही पाहिजेत. तिसरी अट अशी होती की माझ्या मुलीची मिरवणूक म्हणजेच वरात अशा प्रकारे निघाली पाहिजे की आत्तापर्यंत या पूर्ण दुनियेत अशा वर अशी वरात कोणीच निघाली नसेल. लग्नाची वरात घरात घेईपर्यंत जर आमची अट पूर्ण झाली तर लग्नाच्या मिरवणुकीत आलेल्या सर्व पाहुण्यांना फाशीची शिक्षा होईल. राजाचे हे म्हणणे ऐकून राजाचे सैनिक सोमनाथाच्या घरी पोचतात. सोमनाथ घरी जाऊन साधूंचे रूप धारण केलेला भोलेनाथ घडलेले सर्व प्रकार सांगतात की तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सर्व काही करून आलो आहे.
राजाचे सैनिक सोमनाथाच्या घरी पोचतात. राजाचे शिपाई दार ठोठवण्याचा आवाज ऐकून सोमनाथाचे वडील दार उघडतात. तेव्हा ते शिपाई वडिलांना म्हणतात, हा तुमचा मुलगा आहे का ज्याला राजकन्येशी लग्न करायचे आहे? ठीक आहे, राजसाहेबांनी आपल्या मुलीच्या लग्नाची परवानगी दिली होती, पण राजसाहेबांनी सांगितले काही सांगितलेल्या काही अटी पूर्ण केल्याच पाहिजेत, अन्यथा तुमचा संपूर्ण कुटुंबाला फाशीची शिक्षा दिली जाईल. हे ऐकून सोमनाथाचे वडील पूर्णपणे भयभीत होऊन त्यांना म्हणाले, अरे सैनिकांनो, राजाच्या कोणत्या अटी आम्हाला पूर्ण कराव्या लागतील, कृपया करून मला सांगा. तेव्हा राजाचे सैनिक म्हणतात, यांच्या लग्नाच्या मिरवणुकीसाठी मिरवणुकीला आलेल्या सर्व पाहुण्यांसाठी नवीन घर बांधली गेली पाहिजेत. दुसरी अट म्हणजे त्यांच्या लग्नाच्या मिरवणुकीसाठी आलेल्या पाहुण्यांना केलेले जेवण थोडंही प्रमाणात उरले नाही पाहिजे. आणि तिसरी अट म्हणजे यांच्या लग्नाची वरात म्हणजेच मिरवणूक अशा प्रकारे निघाल निघाली पाहिजे की या नगरात अशी मिरवणूक कोणाचीही झाली नव्हती. संपूर्ण नगरामध्ये या मिरवणुकीचे कौतुक केले पाहिजे आणि मिरवणुकीत मिरवणूक होईपर्यंत आमच्या या अटी पूर्ण झाल्या पाहिजे, नाहीतर सोमनाथ व त्याच्या आई वडिलांना फाशीची शिक्षा दिली जाईल व तसेच या मिरवणुकीत आलेल्या पाहुण्यांना मृत्यूदंड दिला जाईल, हे निश्चित आहे. राजाच्या सैनिकांचे हे बोलणे ऐकून आणि सोमनाथाच्या वडिलांचे हातपाय थरथर कापतात. तेव्हा हातपाय लग्नाच्या दिवशी आपण लग्नाच्या मिरवणुकीत पोहोचू हा संदेश घ्यायला लावतात. मग सोमनाथाने साधूंनी सांगितल्याप्रमाणे त्या सैनिकांना उत्तर दिले आणि तो सैनिक राजवाड्यात पोहोचेल पोहोचले आणि राजाला सर्व काही हकीकत सांगितली. परंतु तेव्हा राजाला सोमनाथाकडून सकारात्मक उत्तर मिळाले हे समजले तेव्हा तो खूप आश्चर्यचकित झाला. राजा मनात विचार करू लागले की हा कोणत्या आत्मविश्वासावर माझ्या मुलीशी लग्न करायला तयार झाला आहे? माझा कोणता शत्रू आहे याची साथ तर देत नसेल ना, असा विचार करायचा राजाच्या मनात येतो. यानंतर राजाने त्याच्या राज्यातील कितीतरी घरात भगवान घरात लग्नाचे घर असल्यासारखे समजावून टाकले आणि अनेक प्रकारच्या तंबूची सोय केली. राजा हाच विचार करत होता की तो गरीब पंडितांना चा मुलगा करून करून काय करणार आहे आणि आणून आणून मिरवणुकीत किती लोकांना आणणार आहे. शेवटी त्याला आणि त्याच्या घराच्यांना मृत्यूदंड, फाशीची शिक्षा होणारच आहे. इकडे सोमनाथ त्याच्या नगरातील ज्या ज्या लोकांना आपल्या लग्नात लग्नाला येण्यासाठी निमंत्रण देत होता तिथे लोक सोमनाथाला हेच बोलत होते की हे सोमनाथा, इतक्या लवकर आम्हाला मागायचे नाही आणि त्यामुळे आम्ही तुझ्या लग्नाच्या मिरवणुकीत येऊ शकणार नाही. तुझी तर शेवटीची वेळ जवळ आली आहे. त्यामुळे तुम्ही तुझ्यासाठी मिरवणूक मरण्यासाठी का तुझा मिरवणुकीत यावे? या सर्वांचे हे म्हणणे ऐकून सोमनाथ अतिशय चिंतेत गेला होता. सोमनाथाला खूप काळजी वाटू लागली, कारण आतापर्यंत त्याच्यासोबत कोणीही यायला तयार झाले नव्हते. असं करत त्याच्या लग्नाचा दिवसही समोर आला आणि सोमनाथ अजूनही विचारात पडला. सोमनाथाला एवढ्या दुःखात पाहून ऋषीच्या रूपात आलेले भगवान भोलेनाथाला म्हणाले, हे बेटा, आज तुझं लग्न आहे आणि आज ही तू खूप काळजी घेत आहेस. मला सांग, तुला कशाची तरी काळजी वाटत आहे, तू चिंतित आहे, पण बाळा, आम्ही तुझ्यासोबत आहोत. तेव्हा सोमनाथ भगवान भोलेनाथांजींना म्हणाले, हे मुनिवर, तुम्हाला सांगून काय उपयोग? माझे तर भाग्यच खोटे आहे. माझ्या नशिबात जे काही लिहिले आहे तेच घडणार आहे. असे म्हणत त्या लग्नासाठी तयार झाला आणि त्याच्यावर बरोबर महालाकडे निघालेले. मग भोलेनाथजींनी सोमनाथजीच्या मिरवणुकीत येण्यासाठी सर्व दुःख देव आणि गंधर्व यांना मानवी रूपात मानवी स मिरवणुकीत येण्याचा आदेश दिला होता आणि त्यांना सोमनाथाच्या मिरवणुकीत सम सामावून घेतले होते. त्यामुळे सर्व मिरवणूक नाचत घरात पोहोचली. लग्नात इतके पाहुणे आले होते की लग्नाच्या मिरवणुकीतील सर्व घरेही लग्नाच्या पाहुण्यांनी भरले गेले होते आणि काही पाहुण्यांना तंबूशिवाय बाहेर सोडण्यात आले होते. जेव्हा राजाच्या कानावर ही गोष्ट जाऊन पोहोचली की आतापर्यंत सोमनाथ बरोबर मिरवणुकीत यायला एकही जण तयार नव्हता आणि आता इतकी लोक तयार झाली आहे. राजाला या गोष्टीचा खूप संताप झाला. तो बोलू लागला, हे सर्व एकदा जाऊन बघायला हवं. असा विचार करून राजा ताबडतोब तिथे पोहोचला आणि जेव्हा भगवान भोलेनाथजी राजाला लग्नाच्या मिरवणुकीत येताना पाहिले तेव्हा त्यांनी शुक्र आणि शनिदेव यांच्या यांना मुलांचे रूप धारण केले आणि त्यांचा भुकेमुळे शोक केला. इकडे राजांचे दोन मुलांना मोठ्याने शोक करताना पाहिले आणि त्यांनी साधूचे रूप धारण केलेले भगवान भोलेनाथजींना विचारले की, हे महात्मे, ही मुलं भुकेसाठी इतका गोंधळ का करत आहेत असे विचारले. तेव्हा साधूचे रूप धारण केलेले भोलेनाथ म्हणाले की यांना प्रचंड भूक लागली आहे, त्यामुळे भुकेसाठी हे गोंधळ करत आहे. मग राजाने या दोन्ही मुलांना भोजन तयार होत असलेल्या ठिकाणी पाठवले आणि लगेचच राजाच्या सैनिकांनी राजाजवळ जाऊन सांगितले.
की हे राजन, त्या दोन्ही मुलांनी लग्नामध्ये दिलेले सर्व भोजन संपवून टाकलेले आहे आणि तरीही ती दोन्ही मुलं अजूनही जोरजोरात ओरडत आहेत की आम्हाला अजून जेवणाची गरज आहे. आपल्या सैनिकांचे हे बोलणे ऐकून राजा पूर्णपणे संकटात जातो, कारण आता त्याच्या संपूर्ण अहंकाराचा चुरा झाला असतो. शेवटी राजाने साधूचे रूप धारण केलेल्या भोलेनाथजवळ हात जोडून बसतो आणि म्हणतो, हे साधू महाराज, आता माझी लाज फक्त आणि फक्त तुमच्या हातात आहे. तेव्हा भगवान भोलेनाथजींनी राजाला सांगितले की हे काही हरकत नाही, सर्व काही ठीक होईल. तुम्ही राजवाड्यात जा आणि मिरवणुकीचे नेतृत्व करण्याची तयारी सुरू करा. मग राजाने त्या नगरातील सर्व घरे चांगली सजवली आणि संपूर्ण नगर एका पूर्ण परिपूर्ण वधूप्रमाणे सजले. सोमनाथही त्याच लग्नाच्या पोशाखात राजकुमारापेक्षा कमी दिसत नव्हता. सोमनाथाच्या पोशाखाला चंद्र आणि सूर्याने सजवले गेले होते. लग्नाच्या वेळेला सोमनाथ एक सुंदर रथात बसून लग्नासाठी राजमहालात जायला निघाला. त्या रथाच्या पुढे कित्येक बँडबाजे वाजत होते. सोमनाथाच्या मिरवणुकीचे असे दृश्य पाहून त्या नगरीतील काही लोक म्हणू लागले की या पंडिताचे भाग्य पहा, त्याच्या मस्तकाचा आधार चंद्रसेन सजवला आहे आणि सूर्य, धन आणि लक्ष्मी चारी बाजूने जात आहे. याप्रमाणे जणू काही श्रीमंतीने राजाची लग्नाची मिरवणूक निघत असेल आणि तशी लग्नाची मिरवणूक आपण आपल्या आयुष्यात पाहिली नाही, म्हणून भविष्यात पाहण्याची आशाही नाही. हा पंडित खूप भाग्यवान निघाला आहे आणि तो प्रचंड श्रीमंत होणार आहे. या पंडितावर परमेश्वराचा आशीर्वाद आहे. लोकांचे शब्द ऐकून माता पार्वतीजी भगवान भोलेनाथांना म्हणाली, हे भगवान, हे खरे आहे की ज्याला तुमचा आशीर्वाद मिळतो, ज्याच्यावर तुमची कृपा होते, त्यांच्यासाठी अंधाऱ्या भांडाराचे कुलूप उघडतात, त्यांच्यावर चमत्काराचा वर्षाव होत प्राप्त होतो आणि त्यांच्या रडक्या नशिबाचे फासे बदलतात. तेव्हा भगवान भोलेनाथजी पार्वती मातेला म्हणतात, पार्वती जी, जे भक्त माझी भक्तिभावाने पूजा करतात त्यांच्या उपासनेचे फळ मी त्यांना निश्चितच देतो आणि केवळ काही काळापुरतंच दुःख भोगावे लागते. जिथपर्यंत त्यांचे पापी कर्म नष्ट होत नाहीत, पुण्यकर्म उगवताच त्यांच्या नशिबाचे दरवाजे बंद उघ उघडतात. मग सोमनाथ आणि राजाच्या मुलांचे फायदेशीर विघ्नवत लग्न होते आणि सोमनाथ राजकन्येला आपल्या घरी आनंदाने घेऊन येतो. मैत्रिणींनो, ज्या मुली श्रावण महिन्यात रोजच्या रोज भगवान भोलेनाथाच्या कथा ऐकतात त्यांना याच राजकन्येप्रमाणे उत्तम वर प्राप्त होतो. कारण राजकन्याने प्रतिदिन भगवान भोलेनाथांच्या कथांचे श्रवण केले होते, त्यामुळे तिच्या कर्मानुसार तिच्या मनासारखे उत्तम वर तिला मिळाले होते. भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीच्या कृपेमुळे सोमनाथ खूप श्रीमंत आणि धनवान व्यक्ती बनला गेला होता. त्याच्या घरामध्ये कोणत्याही गोष्टीची थोडक्याही प्रमाणात कमी नव्हती. मग पुन्हा नव्याने सोमनाथाच्या आईने भगवान भोलेनाथाची नव्याने सेवा करण्याची, पूजा करण्याची तयार केली. रोजच्या दिवशी खूप सारा धन गरिबांमध्ये वाटायला सुरुवात केली आणि त्याबरोबर रोजच्या रोज श्री भगवान भोलेनाथांच्या कथांचे श्रवण करू लागली. मैत्रिणींनो, श्रावण मासात भगवान भोलेनाथाच्या कथा श्रवण केल्याने भगवान भोलेनाथ स्वतः येऊन आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. आपल्या आयुष्यातील सर्व काही दुःख, संकटे, चिंता जाळून टाकतात. त्यामुळे तुम्ही देखील श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथांच्या कथा रोज रोज ऐकल्या पाहिजेत. मैत्रिणींनो, तुम्हाला श्रावण माती ही भगवान भोलेनाथाची कथा, माता पार्वतीची शक्तिशाली कथा कशी वाटली हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तसेच पूर्ण श्रावणाच्या भगवान भोलेनाथाच्या आणि माता पार्वतीच्या आदिशक्तीला चमत्कारी तसंच आपलं भाग्य बदलणाऱ्या कथा सांगणार आहात, ज्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. संकटमुक्त व्हायचं असेल तर तुम्हाला माझ्या चॅनलला एक लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.